आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
सौ नीताताई श्रीकांत आवटी यांना यंदाचा महाराष्ट्र रत्न सन्मान राज्यस्तरीय आदर्श नारी शक्ती पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर. सिद्धकला बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था मिरज यांच्या वतीने दिला जाणारा यंदाचा महाराष्ट्र रत्न सन्मान राज्यस्तरीय आदर्श नारी शक्ती पुरस्कार दोन हजार पंचवीस हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष मिरज सौ नीताताई श्रीकांत आवटी यांना पुरस्कार निवड समितीने त्यांच्या कार्याची दखल घेऊन पुरस्कार जाहीर केला आहे. समाजामध्ये आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण, गरजूंना साहित्याचे वाटप, पूरग्रस्तांना मदत इत्यादी अनेक सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडलेली आहेत. तसेच कार्य आज देखील त्यांचे सुरू असून रात्रंदिवस त्या महिलांच्यासाठी कार्य करत असतात ज्या महिलांच्यावरती अन्याय अत्याचार झाला आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्याचे कार्य हे नीताताई श्रीकांत आवटी यांनी केलेले आहे. यांच्या माध्यमातून अनेक मोर्चे, आंदोलने करण्यात आली. याचा एकमेव उद्देश होता की लोकांना न्याय मिळवून देणे आणि त्यांनी अनेक वर्ष हे समाजसेवेचे व्रत हाती घेतलेले आहे आणि निस्वार्थपणाने ते आज देखील कार्य करीत आहेत. खास महिलांच्यासाठी सन्मान नवदुर्गाचा कार्यक्रम आयोजित करणे, गरजू रुग्णांना रक्ताची गरज असते तेव्हा निःशुल्कपणे त्यांना रक्तपुरवठा करणे, तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णांना मोफत उपचार करून देणे, गावभागातील व शहरी भागातील रस्ते, गटारे, पाणीपुरवठा या संदर्भात महापालिकेला पाठपुरावा करण्यात अग्रेसर असणे, दररोज समस्या घेऊन येणाऱ्या नागरिकांना त्यांच्या समस्येचे निराकरण करून देणे, वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करणे, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांचे विवाह जुळवण्यासाठी प्रयत्न करणे इत्यादी अनेक समाजहितासाठी कामे केली गेली आहेत.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.